कन्नडिगांची दडपशाही, मराठी भाषकांचा महामेळावा दडपण्यासाठी बेळगावात 5 ठिकाणी जमावबंदी. बेळगाव शहरात सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या मराठी भाषकांच्या महामेळाव्याला कर्नाटक पोलिसांनी बंदी घातली. तसेच बेळगाव ज्या 5 ठिकाणी हा महामेळावा पार पाडण्याची शक्यता आहे त्या 5 ठिकाणी जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत आणि याचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. सोमवारपासून बेळगाव शहरातील विधानसौध या ठिकाणी कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे आणि त्या दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीकडून मराठी भाषकांच्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. बेळगाव शहर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेण्याची शक्यता असलेल्या 5 ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केला आहे. तर जमावबंदी आदेश लागू केला असला तरी कोणत्याही परिस्थितीत महामेळावा घेणारच असा निर्धार महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केला आहे. बेळगावच्या धर्मवीर संभाजी चौक येथे सोमवारी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस खात्याने धास्ती घेऊन शहरातील धर्मवीर संभाजी चौक, छत्रपती संभाजी उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, लेले ग्राउंड, व्हॅक्सिन डेपो अशा 5 ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केला. या ठिकाणी 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येण्यावर बंदी घातलेली आहे. माजी आमदार मनोहर किणेकर, समिती नेते RM Chougule, Shubham Shelke आणि कार्यकर्त्यांनी व्हॅक्सिन डेपो येथेही भेट देऊन पाहणी केली. जमावबंदी आदेश लागू केलेल्या 5 ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Belgaum.